मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत बिघडल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये शासनाने याची तातडीने दखल घ्यावी यासाठी तहसीलवर निवेदन देण्यात येत आहे. वसमत तहसीलवर या ठिकाणी मोठा जमाव निवेदन देण्यासाठी जमला आहे. आपण बघू शकता गर्दी किती मोठ्या प्रमाणात आहे.
तुम्ही मागचं काही बोलणार नाही, परंतु अगदी पंधरा दिवसावर आचारसंहिता लागणार आहे. या पंधरा दिवसानंतर हे सरकार काही करणार नाही. आपल्याकडे अतिशय कमी वेळ आहे. त्याच सोबत दादाचा अंग दादाचं उपोषण जे सहा दिवस झाले, त्यांच्या तब्येतीनुसार ते साथ देणार नाहीये आणि ते मागील वीस वर्षांपासून उपोषण करतायत. तर मागील चौदा महिने झाले स्वतःच्या कुटुंबाला न भेटणारा, चोवीस तास फक्त आपल्या समाजासाठी वेळ देणारा व्यक्ती आणि त्यांच्या समोर आम्ही, तुम्ही, मी दिवसभरातला एक तास सुद्धा या समाजासाठी देत नाहीये. सर्वप्रथम इथे जमलेल्या सर्व माझ्या तरुण मित्रांना आणि सर्वांना विनंती करतो की दादा, भाऊ, भैया जे दैवत असतील तुमचे ते बाजूला ठेवा आता आणि आता मराठा समाजासाठी समोर या. ज्या कोणाच्या डोक्यात त्यांचा दादा भैया असेल ना, त्यांनी तो बाहेर काढावा आता. आता ही अतिशय निकरीची वेळ झालेली आहे. फक्त दहा ते पंधरा दिवस बाकी आहेत आणि तीन चार दिवसानंतरचं आंदोलन नकोय. माझी विनंती आहे, कालही ऑनलाईन मिटिंग झाली होती, आज आपली हिंगोलीला मिटिंग होतीये. अभिनव काहीतरी आंदोलन अतिशय या क्षणापासून चालू करायचे. माझी अशी विनंती आहे, असहकार आंदोलन चालू करूयात, पूर्णतः असहकार. एक अजून एक सल्ला राहील, तो आज ठरेल कदाचित की हम तुम्हारे साथ है. अजून एक सल्ला राहील की आजपासून किंवा उद्यापासून आपण निर्णय घेऊ की आपल्याला जर आरक्षण नाही मिळालं तर असंही आपल्या लेकराबाळांचं भवितव्य अंधारात आहे, तर उद्यापासून या सरकारी शाळेमध्ये किंवा कुठेही कॉलेजला आपल्या कुठल्याही विद्यार्थ्याला पाठवायचं नाही. पूर्णतः तहसील, तलाठी, मंडळाधिकारी, कलेक्टर सगळ्या कार्यालयाला असहकार, कुठलं सहकार्य करायचं नाही. काही दिंडी काढू का, काही करू का, फक्त एक करायचंय, हिंसाचार होऊ द्यायचा नाही. चुकूनही हातात दगड आला नाही पाहिजे आपल्या, चुकूनही हातात आपल्या काठी आली नाही पाहिजे. जे सरकारला अपेक्षित आहे, जे सरकार अपेक्षित ठेवत आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावं, अहो तिथं आंदोलन चालू झालं, दोन किलोमीटरवर लगेच दुसरं आंदोलन कसं काय चालू होतं? वर्षानुवर्ष झोपलेले काही कार्टी अचानक तिथं आंदोलन करतायत, कशासाठी? तेढ निर्माण करण्यासाठी समाजामध्ये. आपला अठरा बारा बलुतेदार समाज कधी आपल्या सोबत होता, आताही समोर समोरही भविष्यातही सोबतच राहणार आहे. विनाकारण काही लोक यामध्ये जर मिठाचा खडा टाकतायत तर त्याला बळी न पडता शांततेच्या मार्गाने, परंतु आपला मार्ग मीडिया आणि सरकारपर्यंत क्षणाक्षणाला गेला पाहिजे. माझ्या गावातून काय आंदोलन होतंय, माझ्या सर्कलमधून काय आंदोलन होतंय, माझ्या तालुक्यातून काय होतंय, हे सर्व ठिकाणी न्यूज चॅनलला नॅशनल लेवलला हे कळालं पाहिजे.
यासाठीचं जे काही करता येईल अतिशय बारकाईनं तो तुम्ही सर्वजण आपण मिळून विचार करू का आज ठरवूया त्या बाबतीत आणि जे काही करता येईल अभिनव नाविन्यपूर्ण काहीतरी करूया, एवढं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि वेळ अतिशय कमी आहे, आलेला प्रत्येक क्षण बिना अन्ना पाण्याचा मनोज दादाला किती त्रासदायक होत असेल याचा विचार करून आपण सर्वांनी कार्य करावं अशी विनंती करतो.
आमच्या हक्काचा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. मित्रांनो, आजच्या काळामधला जो वायुवेग म्हणतो तो वेग म्हणजे मीडिया आहे आणि सर्वांनी आपण तो मीडिया हातामध्ये घेतला पाहिजे. तो मीडिया आपल्या खिशामध्ये आहे मोबाईलच्या स्वरूपामध्ये, कारण आपले बांधव मीडियाची आपल्याला प्रसिद्धी देत आहेत, परंतु कधी कधी ऐन वेळेला सरकारी दडपण असेल किंवा इतर कारणामुळं प्रसिद्धीपासून आपल्याला दूर राहावं लागतं. त्यासाठी आपण प्रत्येकाने मीडिया हातामध्ये घेतला पाहिजे. आणि एक गोष्ट महत्वाची सांगतो की एका गावाचं माणूस मराठा समाज दुसऱ्या गावाच्या संपर्कात राहिला पाहिजे. यासाठी इतिहासामध्ये छोटीशी गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराजांना जेव्हा कैद करण्यात आलं होतं, कुठून केलं होतं माहिती आहे का? अगदी स्वराज्याच्या काळजामधून, मध्यामधून केलं होतं आणि शत्रूच्या फौजेने त्यांना कैद करून सगळ्या गावापासून सगळ्यांच्या वेशी गावाच्या वेशीसमोरून नेलं होतं. पण कुणालाच लक्षात नाही आलं की आपला राजा कैद झालेला आहे, कुणाच्याच लक्षात नाही आलं. कशामुळं? कारण त्यावेळेसही एका गावचा पाटील दुसऱ्या गावच्या पाटलासोबत संपर्कात नव्हता आणि दुसऱ्या गावचा पाटील तिसऱ्या गावच्या पाटलाच्या संपर्कात नव्हता. हे राजा आपला आहे, हे इथून पकडून नेत आहेत, हे कुणाच्याच लक्षात नाही आलं. शत्रूने त्यांना जेव्हा पकडलं होतं, कैद केलं होतं, त्यांचं ते वेषांतर केलं होतं, दाढी मिशा काढल्या होत्या. आणि मराठ्यांचा राजा म्हणजे कसा असतो, दाढी मिशा असून भारदस्त अशा वस्त्र वगैरे घातलेला, भारीचे कपडे घातलेला, जिरोटोप घातलेला असा राजा, अशी संकल्पना प्रत्येकाची होती. परंतु त्यांना वेषांतर करून मराठ्यांच्या काळजामधून राजधानीच्या जवळपासून नेलं. त्यावेळेस जी परिस्थिती होती ती आजही तीच परिस्थिती आहे. जे भ्रमित करतायत, आज जे आपला राजा झाला आहे साडेतीनशे वर्षानंतरचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी विविध प्रकारचे भ्रम पसरले जातात, त्यांचे बदनामी केल्या जाते. तर आज आपलं कर्तव्य काय पाहिजे? त्यांनी किती जरी बदनामी केली तर आपल्या राजांना सोडायचं काय आपण? जरा ताकदीने बोलायचं, राजांच्या साथ द्याल का? मनोज दादा तुम आगे बढ़ो. तुम्ही म्हणजे सरकारने जरांगे पाटलांना किती बदनाम केलं तर तुम्ही त्यांना बोलणार का? आणि एक जाता जाता शेवटचं मधली सर्वात महत्वाची ताकद ओळखा, रक्ताचा एकही थेंब न सांडता जी क्रांती होते ती क्रांती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे त्यांच्या माध्यमातून होते. तुमच्या समाजावर दादा जरांगे पाटील यांनी सांगितलंय, वापरणार का तुम्ही? बोला, एक मराठा. धन्यवाद. ताई बोलते आपली आपली रणरागिणी आपल्या सोबत आली आहे. निश्चितच ताईचा एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन.